नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. आज भारताचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब Solapurला होते. Solapurमध्ये बरेचसे प्रोजेक्ट त्यांनी लोकार्पित केले. त्यात रे नगरचं एक फार मोठं, सर्वात मोठं जगातलं एक गृह प्रकल्प असा त्यांनी लोकार्पित केला. Solapur सोबत आपली जुनी ओळख दाखवली. त्यांना गहिवरूनही आलं की मला जेव्हा मी लहान होतो तेव्हा असं घर माझ्या नशिबी नव्हतं आणि आता पूर्ण देशात सगळ्यांना घरं मिळेल. बावीस तारखेला या नवीन घरांमध्ये दीपक लावून तुम्ही उत्सव साजरा करा, कारण रामाची प्राणप्रतिष्ठा होत आहे अयोध्येच्या मंदिरामध्ये आणि राम राज्य स्थापित करण्याचा मी प्रयत्न करतो या देशामध्ये. त्यांचं गहिवरणं, त्यांचा Solapur सोबतचा संबंध, या सगळ्या गोष्टी ऐकल्यावर माणूस अभिभूत होतो. परंतु Solapurमध्ये ह्या जो गृहप्रकल्प आला आणि Solapurात असंघटित कामगारांचा, कारण Solapurात हे टेक्स्टाईलचं सेंटर, असंघटित कामगार भरपूर आणि बाहेर गावनं, परभाष पर, परदे परराज्यातनं आलेले वेगवेगळ्या भाषा, वेगवेगळ्या कल्चरची लोक Solapurात वळली. त्या असंघटित कामगारांसाठी न थकता लगातार रस्त्यावर लढणारा तो सेनानी म्हणजे नरसय्या आडम मास्तर म्हणतात. लहानपणी पोस्टर्स वगैरे रंगवायचे आणि जे तंबूवाले सिनेमे असतात, टुरिंग टॉकीज ज्याला आपण म्हणतो, त्याचे पोस्टर भिंतीवर चिपकवायचे. दहावा वर्ग पास झाला मोठ्या मुश्किलीने. त्यानंतर त्यांचे वडील स्वतः कॉम्रेड, कम्युनिस्ट पार्टीचे कार्यकर्ता नारायणराव आडम यांनी त्यांनी सांगितलं की अरे जे असंघटित हे जे विणकरांची जी मुलं आहेत त्यांना तू काही शिकवू शकतो तर शिकव. आणि मग त्या मुलांना शिकवता शिकवता नरसय्या आडम मास्तर झाले आणि हे मास्तर त्यांच्या नावावर पूर्ण महाराष्ट्रात चिपकून गेलं. मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी चे ते नेता. Solapur हा काँग्रेस बहुल जिल्हा, काँग्रेस व्याप्त जिल्हा, पण तिथनं त्या जिल्ह्यातून मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीच्या तिकिटावर ते आमदार म्हणून जिंकून आले. इमर्जन्सी नंतर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये जेव्हा त्यांनी पहिल्यांदा निवडणूक लढली आणि जिंकून आले, त्यानंतर ते तीन वेळा सलग आमदार झाले, तीन वेळा कॉर्पोरेटर राहिले. ज्या माणसाचा दरवाजा घरात घराचा दरवाजा नेहमी लोकांसाठी उभा असतो, त्या सगळ्या लोकांची मनाची दरवाजे त्याच्यासाठी उभी होती. त्यामुळं काँग्रेस केंद्रात आणि राज्यात व्याप्त असताना सुद्धा कम्युनिस्ट पार्टीचा एक उमेदवार तिथनं निवडून येणं आणि खरोखरच हे क्रेडिटेबल आहे. त्यामुळे या पूर्ण प्रकल्पाचं क्रेडिट जर कोणाला द्यायचं असलं तर नरसय्या आडम यांना. त्यांनी सर्वात पहिले एक मृदुताई परुळेकर गृहनिर्माण संस्था स्थापन केली आणि ती व्यवस्थित त्यांचं कन्स्ट्रक्शन झालं, लोकांना घरं मिळाली, पूर्ण महाराष्ट्राभर त्यांची वाहवाह झाली. मग त्यात त्यांनी एक मोठा प्रकल्प जवळजवळ तीनशे पासष्ट एकरमध्ये रे नगर या नावाने उभारला. आता मला सुद्धा पहिल्यांदा रे नगर म्हणजे वाटलं की मला वाटलं हा कोणीतरी बंगाली मकपाचा म्हणजे कम्युनिस्ट पार्टीचा, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचा कोणीतरी मोठा नेता असला पाहिजे बंगाली, त्याच्या नावाने आहे. पण नंतर ते कळलं Rajiv Awas Yojana R A Y या योजनेखाली ही संस्था स्थापन व्हायची होती आणि मग म्हणून त्यांनी रे नगर याची संकल्पना आणली. तीनशे पासष्ट एकरमध्ये जवळजवळ तीस हजार घरं बनवायचं त्यांचं स्वप्न होतं. आणि आश्चर्य म्हणजे त्यांच्या स्वप्नाला तडा अजून कोणी नव्हे तर सुशीलकुमार शिंदेकडनंच लावला गेला. पण शरद पवार च्या पाठीमागे लागले. त्यावेळेला ते शरद पवार कृषी मंत्री होते, शिंदे गृहमंत्री होते केंद्रात. शरद पवारांनी ही बाजू उचलून धरली आणि हे काम पुढे रेटलं गेलं. पुढे बीजेपीचं सरकार देवेंद्र फडणवीसांच्या मुख्यमंत्री काळात आलं आणि एक मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचा माणूस जरी आपल्याकडे प्रपोजल आणतो तरी त्याचं जर महाराष्ट्राचं काही भलं होत असेल तर कारण त्यावेळेला देवेंद्र फडणवीस नवीन नवीन मुख्यमंत्री बनले होते आणि खरोखरच महाराष्ट्रासाठी काही करण्याची त्यांच्यात एक हुरूप होता, उत्साह होता. नवीन योजना सत शेततळ्यांपासून सगळ्यांच्या. पण त्या पाच वर्षात महाराष्ट्रासाठी झिजणारा देवेंद्र फडणवीस मागे पडला आणि राजकारणाचे घाणेरडे डावपेच खेळणारा देवेंद्र फडणवीस पुढे आला.
पण तो त्या काळचा महाराष्ट्रासाठी झटणारा देवेंद्र फडणवीस असल्यामुळे त्यांनी या मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीच्या नेत्याचा प्रोजेक्ट पूर्णपणे हातभार लावला. कोणी त्यांना दूरदृष्टी म्हणतात, कारण आज तो जेव्हा प्रोजेक्ट आला त्या प्रोजेक्टला त्यांनी स्वतःचं म्हणजे स्वतःचे क्रेडिट घेतलं देवेंद्रांनी, त्यांना क्रेडिट घ्यायला अधिकार आहे तो, त्यांनी त्यासाठी काम केलं. देवेंद्र नसतील तर नसते तर बहुतेक हा प्रोजेक्ट पुढे गेला नसता. आणि भाजपाला फार मोठं क्रेडिट दिलून गेलं. हळूहळू Solapur जिल्हा हा भाजपामय झाला. आणि मग या योजनेचं भूमिपूजन पंतप्रधानांच्या हातीत झालं. आणि मग कारण महाराष्ट्रात आता हे जे आमचा तीन चाकी सरकार आहे, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा, या सगळ्यात होड लागलेली आहे की आम्ही पंतप्रधानांना आपली ताकद कशी दाखवायची. त्यासाठी मग त्यांनी मोदी की गॅरंटी हे दाखवण्यासाठी की भूमिपूजन किया तो मैं हाथ में चाबी भी दूंगा घर की, म्हणून याचं आज लोकार्पण झालं. पण जरी पंधरा हजार घरांची घोषणा केली तरी जेम जेमतेम शंभर दीडशे घरच तयार आहेत. पंतप्रधानांनी सांगितलं की दिवे लावा, पण या लोकांनी जे तिथे दिवे लावून ठेवलेले आहेत तर तिथे पंधरा हजार लोक तर राहूच शकत नाही त्या घरात. दोन तीनशे जो दोन तीन ब्लॉक तयार झालेले आहेत, जवळजवळ दीडशे दोनशे घरं तयार आहेत. त्यात पण काही उणीवा आहेत, पण लवकर पुरा करू असं ते म्हणतात. आणि मोदीची गॅरंटी म्हणून हे लोकार्पित झाले. पंधरा हजार घरांमधले फक्त दोन तीनशे घरं तयार आहेत, बाकी अजून रॉ हाऊसेस आहेत, त्यांना अजून भरपूर वेळ लागेल पूर्ण व्हायला. पण मोदी म्हटलं की घाई असणार. लोकसभा नवीन पूर्ण व्हायची अगोदरच लोकार्पण केलं. हे पहिल्यांदा झालं की एका नवीन लोकसभेच्या बिल्डिंगचं लोकार्पण केलं आणि पुढचं सेशन जुन्या बिल्डिंगमध्ये झालं आणि नवीन बिल्डिंग तयार नव्हती. राम मंदिर तयार व्हायच्या अगोदरच प्राणप्रतिष्ठा करायची, कारण दोन हजार पंचवीस मध्ये जर पूर्ण होत असेल तर मग दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत राम कसा विकायचा, मंदिर आम्हीच बनवले कसं दाखवायचं. आणि अशाच जर गॅरंटी असल्या तर यात मोदींना मिसगाईड केलं असलं पाहिजे यांनी की पंधरा हजार घरं राहायला तयार आहेत, खरंच नाही, पण ते घर तयार होतील. कारण नरसय्या आडम जसे लोक आहेत त्यांनी वेगवेगळ्या म्हणजे आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी कुठल्याही या गरिबांना, ते खूप किती राजकारणातला फरक आहे आपल्या देशात, म्हणजे आपल्या राज्यात महाराष्ट्रात. एकीकडे मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचा नेता पूर्व भूतपूर्व आमदार नरसय्या आडम तो काँग्रेसच्या नेत्यांचे पाय धरतो, बीजेपीच्या नेत्यांचे पाय धरतो, कारण त्यांना आपल्या गोरगरिबांच्या कल्याण करायचं असतं. त्यामुळे त्यांनी त्या लोकांना घरं मिळावं, रे नगर पुढे जावं म्हणून कधी शरद पवारांच्या पायऱ्या झिजल्या तर कधी देवेंद्र फडणवीसांच्या. अक्रॉस the party line जाऊन त्यांनी आपली स्वप्नपूर्ती पूर्ण केली. पण याच महाराष्ट्रात असे नेता आहेत की ज्यांची स्वप्न फक्त सत्तेचं लोणी खाण्याचं आहे आणि त्या स्वप्नपूर्तीसाठी ते एका पार्टीतून दुसऱ्या पार्टीत मेंढकासारख्या म्हणजे बेडकासारख्या उड्या मारत असतात. कारण खोके की बोके. त्यामुळे आजच्या या प्रकल्पाला जरी पंधरा घर मोदींची गॅरंटी ही चुकीची आहे, पण आता रामराज्य म्हटलं की हे कलियुगातलं रामराज्य आहे, इथे खोटं बोलणारेच राज्य करणार. सत्यवचनी राम त्रेतायुगमध्ये, कलियुगातला रामाचं नाव घेणारे खोटंच बोलणार. त्यामुळे पंधरा घरं नसून हे दीड दोनशे घरं आहेत. पंधरा घरं पूर्ण होतील असे कमीत कमी मला आशा आहे, कारण नरसय्या आडम आहेत. आपल्या राज्यात आपल्याला नरसय्या आडम जैसे आमदार असे आमदार हवेत की जे आपल्या लोकांसाठी कुठल्याही राजकारण्यांसमोर झोळी फैलवून आपला पदर घेऊन जातात आणि त्या गोरगरिबांचं भलं करून घेतात. असे नेता नको जे स्वतःचं भलं करण्यासाठी गोरगरिबांच्या नावाने मलाई खातात. आज एवढंच. पुन्हा होता येतो काही विषयासोबत. तुमचा नमस्कार. पाहत राहा Rashtra Maharashtra.